बंडोबा संध्याकाळपर्यंत खंडोबा होतील. आणि आपण पाहिलं असेल की जे निवडणूक अधिकारी आहेत, जे RO आहेत, त्यांच्यावर अनेक मंत्र्यांकडून दबाव येतो, अनेक मंत्र्यांचे फोन त्यांना जात आहेत गेल्या 2-3 दिवसापासून. का जात आहेत, कशा करता जात आहेत? काल सुद्धा आचारसंहिता लागू आहे, पण उपमुख्यमंत्री जे आहेत ठाण्यातले, त्यांच्या निवासस्थानाबाहेर सरकारी अधिकाऱ्यांच्या गाड्यांचा ताफा उभा होता, त्याच्यामध्ये काही आरोप होते. बरं, कशा करता? आचारसंहिता आहे ना, अधिकाऱ्यांनी जर आचारसंहितेचं पालन स्वतः केलं नाही तर त्यांनी उमेदवारांना आणि जनतेला कोणत्या आधारावर ते सांगतात की आचारसंहितेचं पालन करा? हे सगळे आरोप आहेत, त्यांचा फोन रेकॉर्ड तपासला पाहिजे निवडणूक आयोगाने. त्यांना कोणत्या मंत्र्यांचे कधी फोन गेले, डेप्युटी सीएमचे कधी फोन गेले आणि त्यानुसार कोणते उमेदवारी अर्ज बाद केले, उमेदवारांनी माघार घ्यावी यासाठी आरोच्या माध्यमातून दबाव आणले जात आहे. राहुल नार्वेकरांचा विषय हा अत्यंत गंभीर आहे. जरी त्यांनी काल मला उत्तर वगैरे काय म्हणतात ते दिलं म्हणतात, बरोबर ना, ते काय मला उत्तर देणार, काय देणार? शिवसेनेतूनच त्यांचा प्रवास सुरू झालेला आहे, आम्हाला माहिती आहे. सीसीटीव्ही फुटेज काढा 30 डिसेंबरचं 4 वाजल्यानंतर सीसीटीव्ही फुटेज काढा. माझ्या माहितीप्रमाणे 4 नंतरचं सीसीटीव्ही फुटेज हे गायब केलेलं आहे. सीसीटीव्ही फुटेज गायब कसं होतं? विधानसभा अध्यक्षांचं कसं होतं? भूषण गगराणी हे पालिकेचे आयुक्त आहेत, तेही या कट कारस्थानामध्ये सामील झाले आहेत का? आणि मी कशाला म्हणतो, निवडणूक आयोगाने चौकशी सुरू केलेली आहे, पण चौकशी सुरू झाल्यावर या प्रकरणात ज्या विधानसभा अध्यक्षांनी धमक्या दिल्या आहेत उमेदवारांना विरोधी पक्षाच्या, सीसीटीव्ही फुटेज गायब होत आहे. ही यंत्रणा यांची, महापालिका आयुक्तांनी याचं उत्तर दिलं पाहिजे आणि ते जे आरोप आहेत त्या विभागाचे, त्यांची चौकशी व्हायला पाहिजे. हे संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे. जळगावला उमेदवारांचं किडनॅपिंग केलं माघार घेत नाही म्हणून आणि जबरदस्तीने माघार घ्यायला लावली आणि बिनविरोध निवडून येण्यासाठी. ही जी स्पर्धा सुरू झाली या निवडणुकीत बिनविरोध निवडून आणण्याची, ही फक्त धमक्या, पैशाचा वापर, ब्लॅकमेलिंग, दहशत काय करतात राज्याचे मुख्यमंत्री आणि या राज्याचे निवडणूक आयुक्त? इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कधी महानगरपालिकेला बिनविरोध लोक निवडून आलेच नव्हते. कल्याण डोंबिवली यांच्या बापाचा आहे का? कल्याण डोंबिवली मोठे मिरवणुका काढतात विजयाच्या. हा, आम्हाला माहित नाही कशा धमक्याने कसे ब्लॅकमेल करून आणि कसं दहशत निर्माण करून लोकांना मागे घ्यायला लावलं. या इथे त्या पोपटलाल त्याच्याकडे त्याच पद्धतीने केलेलं आहे सगळं. ठीक आहे, बघू ना, निवडणुका होऊ द्या.
नाही, ठाण्यामध्ये 125 अर्ज, ठाण्यामध्ये 125 अर्ज, त्यातले बहुतांश अर्ज हे महाविकास आघाडीचे बाद करण्यात आले असं मनसेकडनं सांगण्यात येते.
राऊतसाहेब, तुम्ही म्हणालात की
संभाजीनगरमध्ये अंबादास दानवे असं म्हणतात की धमक्या दिल्या जातात आणि अर्ज
मी आता काय, मग मी वेगळं काय सांगतो?
ठाण्यामध्ये मी विशेष करून सांगतो, पक्ष सांगत नाहीत कोणत्या पक्षाचे अर्ज बाद झाले.
बघा, काल आणि परवा सर्व प्रमुख ठाण्यातले आणि काही प्रमुख निवडणुकीसंदर्भातल्या अधिकाऱ्यांच्या गाड्या या उपमुख्यमंत्र्यांच्या दारात मोठ्या प्रमाणात लागलेल्या होत्या. त्यानंतर परवापासून ही प्रक्रिया सुरू झाली ठाण्यामध्ये, कल्याण डोंबिवलीमध्ये. ही स्पर्धा भारतीय जनता पक्ष आणि मिंदे गटामध्ये आहे आणि त्यासाठी निवडणूक यंत्रणेचा गैरवापर होतो. या राज्याची निवडणूक आयुक्ताचं नाव दिनेश वाघमारे आहे, त्यांनी नावाला जागावं. मी कालही बोललो, या वाघमाऱ्यांनी निदान लांडग्यांना तरी मारावं. बरं, हे त्यांना सामील आहेत की काय? चोखलिंगम जे केंद्रीय निवडणूक आयुक्त आहे तिकडले वाघमारे, राज्याचे हे करतायत काय? हे कोणत्या प्रकारची यंत्रणा राबवत आहे? अंबादास दानवे यांनी सांगितलेल्या गोष्टीत सत्य आहे, तथ्य आहे. हे निवडणूक अधिकारी धमक्या देत आहेत उमेदवारांना विरोधी पक्षाचे मागे घ्या म्हणून, कारण त्यांच्यावरती संबंधित पालकमंत्र्यांचा दबाव आहे प्रत्येक ठिकाणी. हे किती काळ चालणार? ही लोकशाही आहे का? तुम्ही याला लोकशाही म्हटलं, तुम्ही याला निवडणूक म्हणता. महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं वातावरण कधीच निर्माण झालं नाही. ते आता भारतीय जनता पक्ष, मिंदे आणि अजित पवारांनी सुरू केलेलं आहे. महाराष्ट्रातले सगळे गुंड अजित पवारांच्या पक्षात गेले, सगळे गुंड. तुम्ही कोणत्याही गुंडाचं नाव घ्या आणि कोणत्याही गुंड टोळीचा संदर्भ आहे, ते सगळे अजित पवारांच्या पक्षात आहेत आणि हा पक्ष भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेत सामील आहे.
राऊतसाहेब, केडीएमसी मध्ये भाजपचे अनेक उमेदवार बिनविरोध निवडून आले. तिथे ठाकरे बंधूंचे उमेदवार होते का आणि त्यांना काही धमक्या आल्या का? तुमच्याकडे काय माहिती आहे?
धमक्या सर्वत्र आलेल्या आहेत. जळगाव, पुणे, संभाजीनगर, मुंबईत धमक्या देत आहेत, पण त्या धमक्यांना भीक घालणारे आम्ही नव्हे.
अजिबात नाही. आम्ही तुमच्या छाताडावरती उभं राहून भगवा फडकवू, हे मी तुम्हाला आत्ता सांगतो. मुंबई आणि ठाण्यामध्ये त्यांच्या पायाखालची वाळू सरकली, मुंबई ठाण्यामध्ये, त्याच्यामुळे त्यांनी हे उद्योग सुरू केले.
राऊतसाहेब, आज उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे ठाकरे बंधूंच्या उमेदवारांना एकत्रितरित्या शिवसेना भवनात मार्गदर्शन करणार आहे.
बरं,
असं पहिल्यांदाच होतंय की अमित ठाकरे हे पहिल्यांदा शिवसेना भवनातही जातील, तर त्या निमित्तानं काय सांगा?
आनंदाची गोष्ट आहे. 4 तारखेला सन्मान्य राज ठाकरे सुद्धा शिवसेना भवनात येत आहेत.
वचननामा.
वचननामा, तो संयुक्त वचननामा आम्ही प्रकाशित करतो आहोत. त्या संदर्भात काल उद्धवजी आणि राजसाहेबांमध्ये चर्चा झाली प्रदीर्घ काळ. त्यानंतर 4 तारखेला शिवसेना भवनामध्ये वचननाम्याचं प्रकाशन आहे आणि माननीय राज ठाकरे शिवसेना भवनात त्यासाठी उपस्थित राहतील. ही सगळ्यांसाठी, आमच्या सगळ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे.
साधारण किती वर्षांनी राज ठाकरे शिवसेना भवनात येतील?
त्यांना परवा हा प्रश्न विचारा तुम्ही.
राऊतसाहेब, काल राज ठाकरेंनी उमेदवारांना कानमंत्र,
शिवसेना भवन हेच वचननामा जाहीर करण्यासाठी शिवसेना भवन हेच ठिकाण का निवडलं? कारण प्रेस कॉन्फरन्स तर ब्ल्यू सीला झाली.
मग शिवसेना भवनासारखी प्रेरणादायी जागा दुसरी या महाराष्ट्रात आहे का, जिथे बाळासाहेब ठाकरेंनी, हिंदुहृदय सम्राटांनी, शिवसेना प्रमुखांनी तिथे बसून अख्ख्या महाराष्ट्राचं राजकारण केलं, मराठी माणसाच्या न्याय्य हक्कासाठी संघर्ष केला, त्यात राज ठाकरे सुद्धा सहभागी होते बराच काळ. त्या जागेशिवाय दुसरी कोणती जागा आमच्या समोर दिसत नाही. आणि जिथे शिवसेना भवन आहे तिथे आता मनसेचा उमेदवार लढतोय ना. अरे विचार काय करताय, मी सांगतो ना.
नाही, विशाखा राऊत त्याचा वॉर्ड तेच आहे ना.
राऊतसाहेब, आता तुम्ही धमक्यांचा,
मोहन भागवत म्हणतायत, ज्या ठिकाणी तुम्ही राहता त्या ठिकाणची भाषा तुम्हाला आली पाहिजे.
मग मोहन भागवतांना सांगा, बोला मराठीत बोला. त्यांना कधी मराठीत बोलताना ऐकलंय का तुम्ही जास्त? हा, बोला ना मराठीत. नाव भागवत आहे ना तुमचं. मग राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं हेडक्वार्टर मुख्यालय जर नागपुरात आहे, त्यांनी त्यांचा सगळा कारभार मराठीत केला पाहिजे. तुम्ही जा त्यांच्याकडे, हिंदीमध्ये बोलतात.
किरीट सोमय्यांच्या
राऊतसाहेब, काल राज ठाकरेंनी त्यांच्या उमेदवारांना कानमंत्र देताना, सल्ले देताना सांगितलं होतं की तुम्हाला ऑफर्स येतील आणि तुम्ही त्याला बळी पडू नका, आणि स्वतःला देखील ऑफर आलेल्या होत्या, त्या सर्वांना त्यांनी पळवून लावलं असं त्यांनी जाहीररित्या सांगितलं.
हो, मला माहिती आहे.
मलाही सगळ्या पडद्यामागच्या पटकथा मला माहिती आहे.
कोणाच्या ऑफर होत्या? कोणाच्या ऑफर्स होत्या राष्ट्र?
कशाला सांगायला पाहिजे? मराठी माणसामध्ये फूट पाडण्यासाठी सगळ्या पद्धतीचे प्रयत्न केले, पण राज ठाकरे साहेब हे अत्यंत ठाम राहिले की मराठी माणसामध्ये या वेळेला कोणती फूट पडू देणार नाही. उद्धव आणि राज ठाकरे यांचे जे ऐक्य आहे, ही जी एकी आहे, त्याच्यामुळे विरोधकांच्या पोटामध्ये, भाजपच्या पोटामध्ये, मिंद्यांच्या पोटामध्ये गोळा आलेला आहे. चला.
राऊतसाहेब, एक प्रश्न आहे.
किरकिरी सोमय्यांच्या प्रश्न आहे.
राऊतसाहेब, एक प्रश्न आहे. राऊतसाहेब,
एक मराठीत प्रश्न आहे की या निवडणुकीत दिसत आहे महापौर कोणाचा, कोणत्या भाषिक असेल आणि सगळेच जण सांगतायत जे दावे केले जात आहेत. कोणी ठाकरे बंधू म्हणतायत मराठी, महायुतीचे नेते म्हणतायत महायुतीचा, कोणी म्हणताय उत्तर भारतीय होणार, असा हा केंद्रबिंदू ठरतो आहे महापौर नेमका कोणाचा आणि कोणत्या भाषेत?
नाही, आता का मुंबईमध्ये महापौर कोणाचाही शंका आहे का? मुंबईमध्ये ही शंका असताच कामा नये. मुंबईमध्ये मराठीत महापौर होईल, पण आता भारतीय जनता पक्षानं काय सुरू केलं आहे? मुंबईचा महापौर हिंदू होईल, बरोबर ना? हिंदू होईल. हे आम्हाला हिंदुत्व शिकवतात लफंगे, हे आम्हाला ह्या शिकवतात हिंदुत्व. या मुंबईतूनच हिंदुत्वाचा लढा बाळासाहेब ठाकरेंनी सुरू केलाय, लक्षात घ्या. पण ही मुंबई मराठी आहे, ही मुंबई मराठी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, पण शिवाजी महाराज मराठी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, आंबेडकर मराठी आहे, हे लक्षात घ्या. आम्हाला हे हिंदुत्वाचं खूळ लावू नका. आमच्या नसानसात, रक्ताच्या प्रत्येक थेंबात हिंदुत्व आहे, पण मुंबईचा महापौर मराठी होईल, हे हिंदू होईल वगैरे आम्हाला सांगू नका. मी जे म्हणालो, इथे जय महाराष्ट्र चालणार, जय श्रीराम आमच्या हृदयामध्ये, पण इथे जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी हाच नारा चालणार. वातावरण बिघडवू नका.
कृपाशंकर ही सारवासारव करताना म्हणतायत की सर,
अरे सोड रे, अरे सर
सर, निकाल चुनाव में
चांदिवलीमध्ये
बस हो गया, चलो. हिंदी में क्या है आपका, पूछिए, चलो हिंदी में क्या है,
शाखा प्रमुखांनी राजीनामा
पक्ष के उम्मीदवार, उनके ऊपर काफी मामले दर्ज है। उनके सत्ताधारी पक्ष के जो उम्मीदवार है, उनके ऊपर काफी सारे गुन्हेगारी पार्श्वभूमि के मामले दर्ज है।
किसके ऊपर?
उन्होंने निवडणूक आयोग को जो फॉर्म भरे हैं उसमें
भारतीय जनता पार्टी अब एक गुंडों की पार्टी बन गई है, आपको मालूम है ना, ऑफिशियल ये गुंडा पार्टी बन गए. उनके जो साथी अजित पवार, उनके पार्टी में महाराष्ट्र के सब गुंडों के जो डॉन है, उनके पार्टी से चुनाव पुणे में लड़ रहे हैं, मुंबई में लड़ रहे हैं, नासिक में लड़ रहे हैं. ऐसी पार्टी भारतीय जनता पार्टी हमेशा नैतिकता की बात करती है, हाँ, संस्कार की बात करती है और सभी गुंडों को और भ्रष्टाचारियों को अपने पार्टी में लेकर उम्मीदवार बनाती है. तो आप उनसे क्या उम्मीद कर सकते हैं? शिवसेना को या मराठी मानुष को हराने के लिए ये गुंडों की मदद ले रही, उसमें उनकी हार है. चलिए, thank you.
Sir,
Sir,
sir, sir,
sir, sir,